मैद्याचे बिस्किट सोडा आणि घरीच बनवा मोड आलेल्या नाचणीपासून बिस्किट. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आहे, पोटॅशियम आहे, व्हिटॅमिन आहे आणि कॅल्शियमसुद्धा आहे. त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत नाचणी हा खूप महत्त्वाचा पदार्थ आहे. त्यामुळे आपण नाचणीचे बिस्किट कसे बनवायचे जेणेकरून दररोज आहारामध्ये एक तरी नाचणीचं बिस्किट आपल्याला मिळणार आहे. ही प्रक्रिया थोडी अवघड आहे, परंतु करायला सोपी आहे, पौष्टिक आहे. त्यामुळे वेळात वेळ काढून मी तुम्हाला आज सांगणार आहे की मोड आलेल्या नाचणीचे बिस्किट कसे बनवायचे आहेत, जाणून घेऊयात. नाचणीचे बिस्किट तयार करण्यासाठी इथे मी अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे. सर्वप्रथम नाचणी पाखडून घेतली, त्यानंतर 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने नाचणी धुवून काढलेली आहे. 3 ते 4 वेळा नाचणी धुवायचीच आहे, कारण की नाचणीमध्ये जो काही थोडासा कचरा असेल तर तो निघून जाणार आहे. त्यानंतर नाचणीमध्ये स्वच्छ पाणी टाकलेलं आहे आणि एक दिवस नाचणी झाकून ठेवलेली आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता नाचणीवरती फेस आलेला आहे. आता हा फेस आपल्याला बाजूला काढायचा आहे आणि परत एकदा नाचणी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे आणि परत एकदा ही नाचणी दिवसभर अशी भिजू घालायची आहे. म्हणजे आपल्याला सलग 2 दिवस नाचणी भिजू ठेवायची आहे, कारण की मोड येण्यासाठी नाचणीला 24 तास भिजू ठेवायचं असतं. त्यामुळे 2 दिवस सलग आपण नाचणी इथे भिजू ठेवलेली आहे, परंतु लक्षात ठेवा दुसऱ्या दिवशी नाचणीमधलं पाणी बदलायचं आहे. नाचणीचा आज हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी नाचणी मी पाण्यातून बाहेर काढलेली आहे आणि स्वच्छ सुती कपड्यामध्ये नाचणी गुंडाळून ठेवलेली आहे, जेणेकरून नाचणीमधलं जे काही पाणी आहे तर ते निथळून जाणार आहे. जर तुमच्याकडे चाळणी असेल तर तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने नाचणी ठेवू शकता. आता काय करायचं आहे, यातलं संपूर्ण पाणी निथळून गेल्याच्या नंतर नाचणी सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे, जेणेकरून नाचणीला मोड येणार आहेत. जसं की आपण 2 दिवस नाचणी भिजू ठेवली होती, अगदी तसंच नाचणीला मोड येण्यासाठी सुद्धा 2 दिवस लागत असतात. तर 2 दिवस नाचणीला असंच आपल्याला बांधून ठेवून द्यायचं आहे. तुम्ही मध्ये मध्ये पाहू शकता की नाचणीला मोड आलेले आहेत किंवा नाही, पण शक्यतो 2 दिवस नाचणीला छान असे मोड येतात. जर तुम्हाला लांब लांब मोड हवे असतील तर तुम्ही 3 दिवस सुद्धा नाचणी अशाच पद्धतीने बांधून ठेवून द्यायची आहे. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता नाचणीला छान असे मोड आलेले आहेत. खरं तर मी 2च दिवस नाचणी बांधून ठेवली होती. मी सुद्धा जर 3 दिवस नाचणी बांधून ठेवली असती तर अजून लांब लांब मोड आले असते, परंतु 2 दिवस जरी तुम्ही छान बांधली तर तरीसुद्धा छान असे मोड आलेले असतात. आता काय करायचं आहे, तर आता आपल्याला उन्हामध्ये ही नाचणी वाळू घालायची आहे. 2 दिवस सलग आता मी इथे उन्हामध्ये वाळू घालत आहे, कारण की थोडंसं थंडीचं वातावरण आहे त्यामुळे वाळत नाहीये. पण जर कडक उन्हाळा असेल तर तुम्ही एका दिवसामध्ये सुद्धा नाचणी छान अशी वाळून घेऊ शकता. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटतं की नाचणी छान वाळलेली आहे त्या दिवशी तुम्हाला ही नाचणी दळून आणायची आहे किंवा तुम्ही घरीसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करू शकता.
2 दिवस माझी नाचणी छान अशी वाळलेली आहे. आता मी याला घरीच मिक्सरमधून बारीक करणार आहे, कारण की अर्धा किलो आमच्या भागामध्ये दळून देत नाहीत, त्यामुळे मी घरीच मिक्सरमध्ये हिला आता बारीक करून घेणार आहे. थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये नाचणी टाकायची आहे आणि 2 ते 3 वेळा गरका मारून घ्यायचा आहे, जेणेकरून नाचणीची जी काही साल आहे तर ती निघून जाणार आहे. मी संपूर्ण नाचणी ही 2 ते 3 वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये गरका मारून काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला जी पिठाची चाळणी असते त्या चाळणीने सर्वात प्रथम ही नाचणी चाळून घ्यायची आहे, जेणेकरून जे काही नाचणीची साल आहे तर ती अलगदपणे बाजूला होणार आहे. आता काय करायचं आहे, परत एकदा मी संपूर्ण नाचणी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. लक्षात ठेवा, आपल्याला सर्वात प्रथम फक्त मिक्सरमध्ये 2 ते 3 वेळा गरका मारून घ्यायचा आहे व त्यानंतर परत एकदा आपल्याला नाचणी ही एकदम बारीक पिठीच्या तयारामध्ये करायचं आहे. जसं पीठ असतं अगदी तसंच करायचं आहे आणि अतिशय लवकर ही प्रक्रिया होत असते, त्याला फक्त थोडा वेळ द्यावा लागत असतो. जसं की आपण ऐकलेलं असतं की आधी हाताला चटके मग मिळते भाकर, अगदी तसंच अगोदर आपल्याला थोडीशी मेहनत घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असलेला पदार्थ मिळणार आहे, तो म्हणजे नाचणीचं बिस्किट. 2 ते 3 वेळा नाचणी आपली छान दळून झालेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला एकदम बारीक नाचणीचं पीठ हवं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला सुजीची चाळणी घ्यायची आहे. सुजीच्या चाळणीने छान अशी नाचणी दळून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्हाला इन्स्टंट हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट ही नाचणी दळायला सुद्धा देऊ शकता, पण आमच्या भागामध्ये घरघंटीमध्ये अर्धा किलो दळून देत नाही, त्यामुळे ही प्रक्रिया मी घरीच करत आहे. तर मैत्रिणींनो, आता इथे काय करायचं आहे, तुम्ही पाहू शकता इथे एकदम छान असं बारीक पीठ आपल्याला नाचणीचं मिळालेलं आहे. आता याच पिठामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्धा किलो नाचणीसाठी अर्धा किलो गूळ मी इथे वापरत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण अर्धाच किलो. पण गूळ खूप छान असतो शरीरासाठी, रक्त वाढण्यासाठी मदत करतो गूळ, त्यामुळे मी सुद्धा रेफर करते की गूळ खाण्यामध्ये. त्यामुळे लहान मुलांना सुद्धा जर आपल्याला द्यायचं असेल तर गूळ खूप उपयुक्त आहे. त्यामुळे मी इथे नाचणीच्या बिस्किट तयार करण्यासाठी अर्धा किलो नाचणीसाठी अर्धा किलो मी गूळ वापरत आहे. तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता. आता चव येण्यासाठी आपल्याला इथे कोको पावडर वापरायची आहे आणि अर्धा किलो नाचणीच्या बिस्किट तयार करण्यासाठी किंवा अर्धा किलो पिठासाठी आपल्याला 250 ग्रॅम तूप वापरायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी वजनावर मोजून इथे तूप घेत आहे. तर इथे मी 250 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला द्यायचं आहे बेकरीमध्ये बिस्किट तयार करण्यासाठी, कारण की माझ्याकडे छोटं बाळ आहे आणि आता हे माझ्याकडं होणं शक्य वाटत नाही, त्यामुळे मी बेकरीमध्ये हे तयार करायला देत आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर तूप थोडं गरम करायचं आहे आणि ह्या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोको पावडर टाकायचे आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे आणि नंतर हातावरती छोटे छोटे बिस्किट करायचे आहेत आणि घरीसुद्धा आपण यांना स्टीम देऊन बिस्किट तयार करू शकतो. परंतु आता खरं सांगू, माझ्याकडे वेळ नाही आहे, छोटं बाळ आहे, त्याच्यामुळे मला ही प्रक्रिया घरी करणं शक्य होत नाही. पण लवकरच मी गव्हाचे सुद्धा बिस्किट करणार आहे, तर ते मी तुम्हाला घरीच तयार करून दाखवणार आहे.
तर हे संपूर्ण साहित्य मी आता बेकरीवर तयार करायला देत आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे पाहू शकता की माझे बिस्किट रेडी झालेले आहेत आणि अतिशय खुसखुशीत मऊ लुसलुशीत असे इथे माझे नाचणीचे बिस्किट तयार झालेले आहेत. दररोज सकाळी जेव्हा मी नाश्ता करते तेव्हा बिस्किट एक मी बिस्किट खात असते आणि माझं लहान बाळ आहे त्यालासुद्धा छोटंसं अर्धा बिस्किट मी त्याला खायला देत असते, जेणेकरून त्यालासुद्धा नाचणीमधले सर्व जे मेन घटक असतात तर ते मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने मी घरच्या घरी मोड आलेल्या नाचणीपासून बिस्किट तयार करून घेतलेले आहेत. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञा's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.